परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींच्या नामसाधनेनं, भक्ती साधनेनं, चिंतन साधनेनं आजच्या परम पावन मानवी जीवनामध्ये मांगल्य निर्माण करणाऱ्या पंचकृष्ण पूजन, पंच अवतार, नूतन वास्तू उद्घाटन आणि या ठिकाणी धर्म या ठिकाणी संमेलनाचं जे आयोजन केलेलं आहे, असे आमचे आदरणीय पूज्य श्री कान्हेराज बाबा, या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य परम परम आदरणीय महानुभाव पंथामध्ये अतिशय उदयोन्मुख असणारं व्यक्तित्व उपाध्य कुलाचार्य परमपूज्य परम आदरणीय महंत श्री बिडकर बाबाजी, कार्याध्यक्ष आदरणीय पूज्य कवीश्वर कुलाचार्य खामणेकर बाबाजी, आदरणीय पूज्य परिमंडळाचे परिमंडळाचे रासूरकर बाबाजी आणि अनेक संत महंत, या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आमचे सन्मित्र बडनेरा निवासी पूज्यश्री बाबाजी आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व बंधूंनो, कान्हेराज बाबांचा जो प्रयास आहे, प्रवास आहे, तो पाहण्याचा मला फार जवळून योग आला. कारण ते लुधियानाला असायचे आणि त्यावेळी लुधियानाला आम्ही कायम जायचो. त्यांच्यामध्ये असणारे जे गट होते, ज्या ठिकाणी त्यांचा उत्साह असायचा आणि त्यामुळे त्यांना महानुभाव युवा परिषदेचा अध्यक्ष त्यावेळी केलं होतं आणि त्या युवा परिषदेला त्यांनी अत्यंत अत्यंत प्रभावीपणानं त्या ठिकाणी राबवलं होतं. आणि त्यानंतर त्यांचा पंकजराजपासून झालेला प्रवास महंत कान्हेराज बाबा, पंडितराज बाबा आणि कान्हेराज बाबांच्या मठाचा इतिहास आपण ऐकलेला आहे. आज काळ सरकत चाललेला आहे, काळ पुढे पुढे सरकतोय, माणूस जुन्या गोष्टींना विसरून चाललेला आहे. काही माणसं तर बोलताना शब्दांचा विचार करत नाही, काही माणसं फक्त वयानेच वाढली त्यामुळे त्यांचा सत्कार करावा लागतं, अशी माणसं सुद्धा संचालक म्हणू लागली. ते मी ऐकलं, आता मला मजा वाटली. कारण का काम आहे, प्रचंड काम आहे, त्यासाठी त्यासाठी त्याग आहे. तो बाबांचा त्याग आहे, तो जवळून पाहिला तसा आमचाही त्याग आहे. काही आम्ही असं एक त्या एखाद्या रात्रीत एखाद्या छत्री उगवावी आणि त्या छत्रीसारखे आम्ही उगलेलो नाही. प्रत्येक कामाच्या मागे परिश्रम आहे, त्याग आहे, फक्त सत्य आहे, सत्यान्वेषी आहे, सत्यार्जवाची आस आहे की बाबा हो तुम्ही किती मोठे व्हा, सत्याची आस राहा. आणि म्हणून आता असं झालं नाही पाहिजे बाबा हो, ज्ञानसागराची पोपटपंची आणि भरतो आपली चंची, असं न होता सर्व समाजाला समोर घेऊन चालावं असं संचालकांना मी सूचना करतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.